पुणे नाशिक महामार्गाला जोडणारा नारायणगावपासून जुन्नरकडे जाणाऱ्या 800 मीटर रस्त्याच्या कामाला शासनाने मंजुरी दिली असून ह्या रस्त्याचं काम लवकरच सुरू होणार आहे. बसस्थानकापासून वेशीपर्यंत 15 मीटर रस्ता रुंद होणार असून त्यापुढे खैरे हॉस्पिटलपर्यंत 12 मीटर रस्ता रुंद होणार असल्याची सूत्रांची माहिती मिळते. त्याचबरोबर खैरे हॉस्पिटलजवळ त्या ओढ्यावर पूलसुद्धा बांधला जाणार आहे. सध्या रस्ता काही ठिकाणी अरुंद आहे तर काही ठिकाणी अतिक्रमण देखील आहे. हा रस्ता रुंद करण्यासाठी काही ठिकाणचं अतिक्रमण काढावं लागणार आहे. दरम्यान नारायणगाव ग्रामपंचायतीनं आज जय हिंद मंगल कार्यालयामध्ये व्यापाऱ्यांची बैठक बोलवली असल्याचे समजते. तर 1 तारखेला जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी देखील बैठक बोलवली आहे. बसस्थानक ते पूर्व वेशीजवळ जो फुटपाथ आहे तो या रस्ता रुंदीकरणामध्ये जाऊ शकतो. त्याचबरोबर इतरांचं जे काही अतिक्रमण आहे ते त्यांनी स्वतःहून काढून घ्यावं लागणार आहे. अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं पोलिसांची मदत घेऊन हे अतिक्रमण निघू शकतं. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.